नमस्कार, tikhat Pahunchar Recipes मी प्रिया तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची गवारीची भाजी न करता गवारीचा ठेचा किंवा आपण खरडा म्हणू शकतो. चला तर मग गवारीचा हा ठेचा कसा करायचा ते बघूया. तर इथे एक वाटी गवार स्वच्छ धुवून निवडून घेतली. त्यानंतर लसूण पाकळ्या, तिखटनुसार हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ, हिंग आणि एक चमचा जिरे घेतले. तर साहित्याचे प्रमाण आवडीनुसार तिखटनुसार कमी जास्त करू शकता. आता गॅसवर कढई किंवा तवा गरम करून त्यामध्ये तुम्ही हे शेंगदाणे सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. तर गॅस हा मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवर शेंगदाणे हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. जास्तही भाजायचे नाही, हलकसं साल निघायला लागलं तर हे शेंगदाणे भाजून झाले असं समजायचे आणि ते कढईतून काढून एका प्लेटमध्ये थंड करण्यास ठेवायचे. तर सारख्याच कढईमध्ये मी इथे मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या सुद्धा आता थोड्याशा असे पांढरट डाग पडेपर्यंत परतून घेणार आहे. त्यातच मी लसूण घातला आहे, तर तोही आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा आहे तो थोडासा नाहीसा होईल. एखादा मिनिटानंतर लगेच मी यात जिरं घातलेलं आहे आणि ते सुद्धा थोडंसं भाजून घेतलं आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यास ठेवलं. तर ज्या प्लेटमध्ये आपण शेंगदाणे काढले होते त्यातच मी सर्व साहित्य काढून घेतलं. आता हे थंड होतं तोपर्यंत आपण काय करायचं, कढईमध्येच एक चमचा तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की लगेच त्यामध्ये जी गवार आपण घेतलेली होती स्वच्छ करून ती घालायची आणि तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायची. तर बघा इथे गवार ही हलकीशी नरम झाली आहे. तर याप्रमाणे तर ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यास ठेवू. तर आता मिक्सरचे भांडे घेऊन सुरुवातीला शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे ओबडधोबड जाडसर पल्स मोडवर 1 ते 2 वेळा असं जाडसर वाटून घ्यायचं. तर बघा याप्रमाणे जास्त पण बारीक करायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं. आणि आता यामध्ये लगेच जी गवार आपण फ्राय केलेली आहे ती घालून घ्यायची. तर सर्व गवार घालते मी यात, कारण आपण थोडेच प्रमाणात हा ठेचा करत आहोत. त्यानंतर यामध्ये मी हिंग घातला आणि सोबतच चवीनुसार मीठ सुद्धा घातलेलं आहे. तर हे चमच्याने एकसारखं करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं. आणि झाकण लावून पुन्हा मिक्सरला पल्स मोडवर थोडंसं वाटून घ्यायचं. तर जाडसरच वाटायचं आहे, जास्तही फाईन पेस्ट करायची नाही. तर हे मी मिक्सरला फिरवलं. तुम्ही पाट्यावर जर केलं किंवा खलबत्त्यात ठेचलं तर एकच नंबर चव येते. तर बघा इथे आपला गवारीचा ठेचा तयार आहे. पण हा असाच न खाता तो तेलात थोडासा परतवून घ्यायचा, छान चव येते. तर सारख्याच कढईत संपूर्ण मिश्रण घालून त्यावर 2 ते 3 चमचे तेल घातलं आणि मध्यम आचेवर फक्त 3 ते 4 मिनिटं परतून घेतलं.
तर इथे नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचा झणझणीत असा गवारीचा ठेचा तयार झाला आहे, जो की बाजरीची भाकर किंवा कुठलीही भाकर असो, चपाती असो, त्यासोबत अप्रतिम चविष्ट असा लागतो. 3 ते 4 दिवस छान टिकतो. तर तीच तीच गवारीची भाजी खाण्यापेक्षा कधीतरी हा ठेचा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच चविष्ट झटपट झणझणीत रेसिपी बघण्यासाठी आपला tikhat Pahunchar Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.